तरी लाडकी बहीण योजनेचे मोठ्या प्रमाणामध्ये आता ब्रेकिंग न्यूज आलेली आहे की बाबा आता मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्मचे चेकिंग सुरू आहे. फॉर्म पूर्ण चेक करणं चालू आहे. आताच नुकत्याच आपल्याला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून तिथले पण चेक करणं 42,000 फॉर्म चेक झालेले होते. आता पुणे जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं फॉर्म चेक करण्यात आलेले आहेत, काय करण्यात आले आहे, तुमचं नाव कसं चेक करायचं आणि तुम्हाला नेमकं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की बाबा लाडक्या बहिणीचे जे पैसे येणार आहेत, डिसेंबरचा जे हप्ता येणार आहे तुम्हाला ते 1,500 रुपये प्रमाणे येणार आहे का 2100 प्रमाणे येणार आहे, याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग तुम्हाला या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपये येणार आहेत का 2100 रुपये येणार आहे याचं सर्व डिटेल तुम्ही बघू शकता. तुम्ही जर या व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा. आता आपल्याला लाडक्या बहिणीचे ब्रेकिंग न्यूज नेमकी काय आहे की बाबा याच्यामध्ये डिसेंबरचा हप्ता येण्यापूर्वी त्यांनी काय केलेले, फॉर्म चेक करणं सुरू झालेले आहे. आता याच्यामध्ये फॉर्म चेक करणं नेमकी काय आहे, बाबा पुणे जिल्ह्यामध्ये त्यांनी काय केलं, आता कागदपत्राची काय करणार आहे याच्यामध्ये चेक करणं चालू आहे. म्हणजे तुमचं जर उदाहरणामध्ये तुम्ही दिलेलं होतं उत्पन्नाचं प्रमाणपत्राच्या जागी त्यांनी काय केलं होतं, केसरी आणि पिवळे राशन कार्ड त्यांनी ऑब्लिक मध्ये घेतलेलं होतं. पण ज्याच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र नव्हतं तर त्यांनी काय केले म्हटलं होतं की त्यांनी अट केली होती बा तुम्हाला पिवळं किंवा राशन कार्ड किंवा केसरी राशन कार्ड तुम्ही देणं गरजेचं होतं. आता त्यांनी काय केलं की बाबा आता यांनी कंपल्सरी आता काय केलेलं आहे की बाबा तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढणं कंपल्सरी केलेलं आहे आणि ते बिन तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाण स्वघोषित न काढता तुम्हाला काय करायचं, तहसीलचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायचं आहे. आता तहसीलचं उत्पन्न काढण्यासाठी तुम्हाला तहसीलचं उत्पन्न आपल्याला तुम्हाला जिथं आपले सरकार केंद्र आहे तिथं तुम्हाला जायचं आहे आणि तिथं तुम्हाला डॉक्युमेंट तुम्हाला तिथं जाऊन तुम्हाला Aadhaar card, PAN card, ration card आणि एक फोटो आणि तुम्हाला जे तुम्हाला द्यायची आहे आणि तुम्हाला ज्या राशन कार्डावर जे मुख्य म्हणजे व्यक्ती आहे त्याच्याच नावानं उत्पन्नाचं काढायचं. म्हणजे ज्या महिलेचा पतीच्या नावानं जरी उत्पन्नाचं काढलं तरी चालतंय तुम्हाला, काय म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही उत्पन्नाचं अपलोड करू शकता. म्हणजे तुमच्याच नावानं काढावं असं काहीही नाही, बरं तुमच्या नावानं काढण्यासाठी तुम्हाला हे बाकीचे डॉक्युमेंट पूर्वी म्हणजे हे होत नाही, त्याच्यामुळे तुमच्या पतीच्या नावानं तुम्ही काढू शकता. म्हणजे जे काही तुमचा जे राशन कार्डावर जे मुख्य म्हणजे जे असतो, जे म्हणजे कुटुंब प्रमुख असतो त्याच्याच माध्यमातून तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायचं आहे. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे की बाबा ही एक तुम्हाला त्यांनी अट लावलेली की बाबा उत्पन्नाचं तुम्हाला प्रमाणपत्रासाठी त्यांनी फॉर्म रिझल्ट मध्ये तुम्हाला अपात्र करत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 2 लाखाच्या वर उत्पन्न जर असेल तर त्यांनी काय केलेलं आहे की बाबा तुमचा त्याच्यामध्ये फॉर्म त्रुटीमध्ये टाकलेला आहे किंवा दुरुस्त करणं चालू आहे किंवा काही फॉर्म असे केले किंवा तात्पुरत्या स्वरूपाचे त्यांनी चेक करणं सुरू आहे. त्यांना तांत्रिक अडचणी म्हणजे तांत्रिक म्हणजे थोडेफार चेक करणं त्यांनी चालू आहे, म्हणजे प्रमाणामध्ये फॉर्म चेक करणं चालू आहे. आता त्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला तर तुम्ही बघितलेला आहे, इतर कागदपत्राची मागणी सरकार करत आहे. आता याच्यामध्ये काय काय करत आहे बाबा, उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. तुमचं जर आधार कार्ड व्यवस्थित ओळखून गेलं तर आधार कार्ड घेतील किंवा तुमचं स्वघोषित तुम्ही नेमकं कशा पद्धतीने दिलेले आहे, तुम्ही टिक मार्क केलेली आहे का नाही, तुम्हाला जे अटी होत्या ते तुम्हाला इन्कम टॅक्स भरणारा व्यक्ती होता का, त्यांच्या सरकारी कर्मचारी होता का, त्याच्यानंतर त्यांना चार चाकी वाहन होतं का, याची सर्व म्हणजे चेन काय करण्यामध्ये चेकिंग करणं चालू आहे किंवा तुमचे फॉर्म दुरुस्त करणं चालू म्हणजे तुमचं चेक करणं चालू आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हमीपत्रामध्ये तुम्हाला नेमकं काय दिलं होतं, लिहिलं होतं तुम्ही. त्याच्यानंतर अर्जाची कार्य केला म्हणजे तुमची छाननी केली जात आहे. पुणे जिल्ह्यामध्ये लाडक्या बहीण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी फॉर्म भरले होते. त्या फॉर्मचा खूप महिला त्यांच्यासाठी पात्र झाल्या होत्या. त्यांनी पात्र झालेल्या महिला सुद्धा त्यांचे पैसे पण आलेले आहेत. आणि काही महिलेच्या आता याच्यामध्ये अपात्र महिला, आता पुणे जिल्ह्यामध्ये 10,000 लाडक्या बहिणीचं फॉर्म म्हणजे अपात्र झालेले आहेत. आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यांच्या नाराजगी निर्माण झालेली आहे की बाबा ज्या महिला याच्यासाठी अपात्र झालेल्या आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची नाराजगी व्यक्त होत आहे. आणि कशा पद्धतीने यांनी काय निकष लावलेले आहेत, अशा अशा पद्धतीने ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी, ज्यांच्याकडे इन्कम 2.5 लाखाच्या वर आहे, इन्कम टॅक्स भरणारा, शासकीय नोकरीवाला, असं त्यांनी काय करायला, त्यांनी फॉर्म चेक करणं चालू आहे. त्यांनी उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्यांना ते तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला ते, आणि हा ज्यांना उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढून ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्यांना पुन्हा द्यायची गरज नाही. ज्यांनी म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरत असताना त्यांनी उत्पन्नाचं प्रमाणपत्र अपलोड केलेलं आहे. ज्यांनी उत्पन्नाच्या जागी त्यांनी राशन कार्ड दिलेलं आहे त्यांना उत्पन्नाचं प्रमाणपत्र अपलोड करणं जरुरी आहे. आणि ज्यांच्याकडे जॉईंट खाता आहे त्यांच्याकडे पैसे येणार नाहीत. आणि आधार सेडिंग वगैरे असेल किंवा तुमचं आधार लिंक वगैरे नसेल तर तुम्ही करून घ्या, तुमचं अपात्र मध्ये नाव येणार नाही. किंवा तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्ही जोडलेलं असेल किंवा डॉक्युमेंट क्लिअर न ओळखू येण्यामुळे अशा कारणामुळे सुद्धा तुमचे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतात. त्याच्यामुळे वार्षिक उत्पन्न तुम्हाला ते सांगितलेलं आहे. आणि उत्पन्नाच्या प्रमाणपत्रामध्ये तुम्हाला तहसीलचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला काढायचं आहे. आता हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 28 जून 2024 ला सुरू झाली होती. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभेला गेम चेंजर ठरलेले आहे. लाडक्या बहिणीसाठी एक लाडकी बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला आणि महायुतीला सरकारला मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीचा लाभ याला मिळालेला आहे. आणि त्यांना लाडक्या बहिणीसाठी त्यांनी म्हटलेलं आहे की बाबा डिसेंबरचा हप्ता तुम्हाला फॉर्म चेक केल्याच्या नंतर तुम्हाला 1500 रुपये देण्यात येईल. विधानसभेचे अधिवेशन, हिवाळी अधिवेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला 2100 प्रमाणे तुम्हाला जानेवारीमध्ये तुमचा 2100 प्रमाणे तुम्हाला फॉर्म येतील. आता लाडक्या बहीण योजनेचे TV9च्या माध्यमातून त्यांनी सांगितलं होतं की बाबा नेमकं कशा पद्धतीनं काय करायचं काय नाही, त्याच्यानंतर कागदपत्रे हवेत नाहीतर तुमचा 2100 रुपये तुम्हाला येणार नाहीत, अशा पद्धतीने त्यांनी हे केलं होतं. त्यानंतर तुम्हाला काय केलेलं आहे की बाबा आतापर्यंत 9000 म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे की बाबा अर्जाची छाननी सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये 9814 अर्ज त्रुटीमध्ये प्राप्त झालेले आहेत. म्हणजे त्यांनी चेक करण्यास सुरू झाले, म्हणजे किती झाले 9814 अर्ज त्रुटीमध्ये सापडलेले आहेत, म्हणजे त्या महिला अपात्र होत आहेत. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये 20,84,000 अर्जदारांनी लाभ मिळवला आहे. म्हणजे त्यांनी काय केलं होतं, विधानसभेच्या अगोदर त्यांनी 20,84,000 पुणे जिल्ह्यामध्ये महिलेने ऑनलाईन फॉर्म भरले होते, त्याच्यापैकी त्यांनी 9814 त्रुटीमध्ये फॉर्म काढले. त्यांनी फॉर्म चेक करणं अजून चालू आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये बाल विकास विभागाच्या माध्यमातून त्यांनी ही आपल्याला ही न्यूज आपण बघितलेली आहे कशा पद्धतीने. त्याच्यानंतर 15 ऑक्टोबर पर्यंत पुणे जिल्ह्यातून 21 लाखाहून अधिक अर्ज दाखल झालेले होते. त्याच्यानंतर किरकोळ म्हणजे तुम्हाला आधार कार्ड स्पष्ट ओळखू येणं, तुमचा फोटो होणं, राशन कार्ड ओळखू येणं, स्कॅन बरोबर व्यवस्थित केले नाही, फोटो व्यवस्थित हे झाला नाही, त्याच्यामुळे त्यांनी काय केलेलं म्हणजे किरकोळ त्रुटी सापडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 5814 अशा लाडक्या बहिणीच्या त्रुट्या सापडलेल्या आहेत. म्हणजे किरकोळ म्हणजे त्यांना आधार कार्ड स्पष्ट ओळखू येत नसेल किंवा राशन कार्ड तुमच्या फोटो किंवा फॉर्म मध्ये काही त्रुटी असेल किंवा हमीपत्रामध्ये काही त्यांना टिक मार्क वगैरे केलेली नसेल, काय झालेलं असेल, अशा काही तात्पुरत्या म्हणजे तात्पुरत्या त्रुट्या सापडलेल्या आहेत. किती 5814 पुणे जिल्ह्यामध्ये सापडलेल्या आहेत. तुमचं नाव, तुमचं आता तर नाव अपात्रमध्ये आहे किंवा पात्रमध्ये आहे, तुम्हाला कशा पद्धतीने चेक करायचं आहे याच्यामध्ये तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे. आता पुढील प्रमाणे तुम्हाला तुमचं नाव कसं चेक करायचं, तुम्हाला काय करायचं, अधिकृत वेबसाईट तुम्हाला पुढील प्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या याच्यामध्ये जाऊन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे, तुम्हाला युजर आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथं ते पेज ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला ते टाकल्याच्या नंतर तुम्हाला मोबाईलवर OTP येईल. OTP आल्याच्या नंतर तुम्हाला ते OTP त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि टाकणं झाल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला त्याचा तुमचा फॉर्म ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला पात्र आहात का अपात्र आहात तुम्हाला पुढील स्टडी दिसेल. तुम्हाला तुमचा किती आतापर्यंत पैसे आलेत, किती पैसे बाकी आहेत याचं सर्व डिटेल त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला OTP टाकल्याच्या नंतर तुम्हाला दिसेल. तुम्हाला जरी मोबाईलवरही तुम्हाला चेक करू शकता. तुमचा युजर आणि पासवर्ड जर माहीत असेल तर तुम्ही चेक करू शकता किंवा जिथं तुमचं ऑनलाईन सेंटर वगैरे आहे तिथं तुम्ही जाऊन तुम्ही चेक करतात. आता याच्यामध्ये अशा पद्धतीने त्यांनी फोर व्हीलरची अट लावलेली आहे. उत्पन्नाचं 2 लाखाच्या 2.5 लाखाच्या वर जर असेल तर त्यांना पण वगळण्यात येईल. त्याच्यानंतर तुमचं उत्पन्नाचं प्रमाण म्हणजे तुम्ही जर राशन कार्ड जर दिलेलं असेल तर तुम्हाला उत्पन्नाचं त्याच्यामध्ये अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये निकष लावलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये नाराजगी व्यक्त होत आहे आणि कुठल्याही प्रकारचा यांनी फॉर्म पहिल्यांदा चेक करायला पाहिजे. तर अशा त्रुट्या येत आहेत आणि या त्रुट्या तुम्हाला दुरुस्त करून तुम्हाला ऑनलाईन भरायच्या आहे. तुम्हाला डिसेंबरचा हप्ता तुम्हाला कुणा कुणाला डिसेंबरचा हप्ता आलेला आहे, डिसेंबर महिन्याचे पैसे किती आले, 1500 आलेत का 2100 आलेत? 2100 तर येणार नाही, 1500 रुपये तुम्हाला येणार आहेत. 2100 तुम्हाला जानेवारीमध्ये 15 तारखेच्या नंतर तुम्हाला येऊ शकतील किंवा हिवाळी अधिवेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला त्याचे अमाऊंट लाडक्या बहिणीची येणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला डिसेंबरचा हप्ता तुम्हाला 1500 रुपये प्रमाणे येणार आहेत. काही महिन्याला 7500 रुपये आलेत, काही महिन्याला 3000 रुपये आलेले. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. आणि असेच तुम्ही या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तुमच्या माता भगिनीपर्यंत, तुम्हाला लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पोहोचित करा. तुम्हाला पात्र आहात का अपात्र आहात का, कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत का, हा याचे सर्व डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेली आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला
आतापर्यंत 10,000 बहिणी अपात्र ठरल्यात. पुण्यातील 12,000 अर्जांची छाननी बाकी असल्याची माहिती देखील मिळते. तर पुण्यातील 12,000 अर्जांची छाननी झाल्याची माहिती मिळते. पुण्यात लाडकी बहीण योजनेतील प्रलंबित अर्जांची छाननी आता सुरू झाली आहे. अधिक अपडेट आपण घेणार आहोत आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांच्याकडून. योगेश, काय अधिक माहिती आहे या योजनेच्या अर्जांसंदर्भात?
राज्य सरकारकडून जी लाडकी बहीण योजना